श्यामची आई. रात्र बारावी. श्यामचे पोहणे. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हाताने सुद्धा पाणी घेता येते इतक्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना या वेळेसच पोहावयास शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुकड किंवा पिठले बांधतात व देतात त्याला विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. सहा सहा पुरुष खोल पाणी असले तरी तळाशी जाऊन खर घेऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलंट्या उड्या मारणारेही असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतं, कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उताणे होऊन माना वर करून होड्या करतात, नाना प्रकार करतात. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, परंतु मला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पाहावयास जात असे, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधी गेलो नाही. मला फार भीती वाटे. आमच्या शेजारची लहान लहान मुलेही धडाधडा उड्या मा टाकीत, परंतु मी मात्र भित्री भागूबाई. ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की मी तेथून पोबारा करीत असे. माझी आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहावयास शिक, ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती? तुला बुडुका देतील इतके सारेजण. उद्या रविवार आहे, उद्या पोहायला जा. तो वर वरवडेकरांचा बाळू, तोच तुला शिकवील, नाहीतर भाऊजींबरोबर जा. अरे उठल्या बसल्या आपल्याला विहिरीवर काम, येथे का पुण्या मुंबईचे नळ आहेत? पोहावयास येत असावे. कुस कुसाताईची वेणी व आंबी, त्या सुद्धा शिकल्या पोहायला. तू बांगड्या तरी भर. पण बांगड्या भरणाऱ्या मुलीहून सुद्धा तू भित्रा. उद्या जा पोहायला. त्या बाबूकडे सुगडी आहेत ठेवलेल्या, त्या बांध कमरेला वा वाटले तर आणखी धोतर बांधून वर धरतील. उद्या जा हो. मी काही बोललो नाही. रविवार उजाडला. मी कुठेतरी लपून बसायचे ठरवले. आज आई पोहावयास पाठवल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले होते. मी माळ्यावर लपून बसलो. आईच्या प्रथम ते लक्षात आले नाही. साधारण आठ वाजायची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बाप्पू आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? या पहा, सुकडी आणली आहेत. बन्या म्हणाला. हो येणार आहे, परंतु आहे कुठे तो? मला वाटले की तुमच्याकडेच आहे. श्याम, अरे श्याम, कोठे बाहेर गेला की काय? असे म्हणून आई मला शोधू लागली. मी वरून सारी बोलणी ऐकत होतो. मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही बुवा आला, कोठे लपून तर बसला नाही ना? आम्ही वर पाहू का श्यामची आई? आई म्हणाली, बघा बरं वर असला तर. त्याला उंदीर घुशीसारखी लपण्याची सवयच आहे. त्या दिवशी आमच्या माच्याखाली लपून बसला होता. पण वरती जरा जपून जा हो, तो तक्ता एकदम वर उचलतो. अलगद पाय ठेवून जा. मुले माळ्यावर येऊ लागली. आता मी सापडणार असे वाटू लागले. मी बारीक बारीक होऊ लागलो, परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही त्याप्रमाणे बैलाला बारीक बेडकी होता येणार नाही. मला असे वाटले की भक्तिविजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यातून पाणी पिऊन आले, तसे मला जर लहान होता आले असते तर. भाताच्या कणग्याआड मी मांजरासारखा लपून बसलो होतो.
नाही रे इथे? तो काय येथे लपून बसेल अडचणीत? एकजण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल मागून, दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या कणगीच्या पाठीमागे श्यामच तो. सारे पाहू लागले. श्याम चल ना रे, असा काय लपून बसतोस? सारे म्हणाले. आहे ना वर? मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. ती मुले जवळ येऊन मला ओढू लागली. परंतु कितीही झाले तरी ती परक्यांची मुले, ती जोर थोडीच करणार. मी ती हळूहळू ओढीत व मी सर्व जोर लावीत होतो. श्यामची आई, तो काही येत नाही व हलत नाही, मुले म्हणाले. आईला राग आला व ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो. कोठे आहे कार्टा? मीच येते, थांबा. आई वर आली व रागाने माझा हात धरून तिने ओढले. ती मला फरफटत ओढू लागली तरी मी हटून बसतच होतो. एका हाताने आई ओढत होती, दुसऱ्या हाताने ती शिमटी शिमटीने मला मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा व ओढा, मी पाठीमागून ढकलते व झोपटते त्याला चांगला. बघू कसा येत नाही तो. आई मुले मला ओढू लागली व आई शिमटीवर शिमटी देऊ लागली. नको गं आई मारू, आई आई मेलो असे ओरडू लागलो. काही मरत नाहीस, उठ, तू उठून चालू लाग, आज मी सोडणार नाही तुला. पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवा रे याला, ना चांगले नाकात तोंडात पाणी जाऊ दे. उठ, अजून उठत नाहीस, लाज नाही वाटत भिकारड्या लपून बसायला? त्या मुली आल्या फजिती बघायला, असे म्हणून आई जोराने मारणे आईने जोराने मारणे चालवले. जातो मी, नको मारू, मी म्हटले. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही, आई म्हणाली. श्याम, अरे मी सुद्धा उडी मारते. परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली, मजा आली, वेणू म्हणाली. सोडा रे त्याचा हात, तो येईल हो. श्याम, अरे भीती नाही, एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआपच चेपेल. मग आम्ही नको म्हटले तरी तू आपण होऊन उड्या मारशील. रडू नकोस, बन्या म्हणाला. देवधरांच्या विहिरीवर वरवडेकरांचा बाळू व इतर तरुण होतेच. काय आज आला का श्याम? ये रे, मी सुगडी बांध नीट बांधतो हो. असं म्हणून बाळू वड वड वरवडेकराने माझ्या कमरेला सुगडी बांधल्या. विहिरीत खाली दोन चार जण चांगले पोहणारे होते. मी थरथर कापत होतो. हम्म, मार बघू नीट उडी आता, बाळू म्हणाला. मी आत डोकावे, पुन्हा मागे यावे, पुढे होई, पुन्हा मागे, नाक धरी, पुन्हा सोडी, असे चालले होते. भित्रा, वेणू तू मार उडी, म्हणजे श्याम मग मारील, वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात एकदम मला कुणीतरी आत लोटून दिले. मी ओरडलो, मेलो आई ग मेलो. पाण्यातून वर आलो, घाबरलो. पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी मिठी मारू लागलो. ते मिठी मारू देईना. आडवा हो असा पोट पाण्या पोट पाण्याला लाव व लांब हो, हात हलव. मला पोहण्याचे धडे मिळू लागले. बाळूनेही उडी घेतली व त्याने मला धरले. माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला, घाबरू नकोस. घाबरलास म्हणजे लवकर दम लागतो. एकदम कडेला धरावयाला नको बघू आणि अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नये. बाळू वस्तुपाठ देत होता. आता फिरून उडी मार, चढ वर, बन्या म्हणाला. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरले. पुढे मागे करीत होतो, परंतु शेवटी टाकली एकदाची उडी. शाबास रे श्याम, आता आलेच पोहणे. भीती गेली की सारे आले, बाळू म्हणाला. त्याने मला पाण्यात धरले व आणखी शिकवले. आता आणखी एक उडी मार, म्हणजे आज पुरे, सारी मुले म्हणाली. वर येऊन मी उडी टाकली. बाळूने न धरता थोडा पोहलो. माझ्या कमरेला सुकडी होती त्या म्हणून बुडण्याची भीती नव्हती. माझा धीर चेपला. पाण्याची भीती गेली. आम्ही सारे घरी जाण्यास निघालो. मा मुले माझ्याबरोबर मला पोचवायला आली. बन्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपण होऊन शेवटी उडी मारली. मुळीच भ्यायला नाही आणि सुगडीवर थोडे थोडे त्याला पोहताही येऊ लागले. बाळूकाका म्हणाले की श्याम लवकरच शिकेल चांगले पोहायला. अरे, पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. श्याम, डोके चांगले पुस, ती शेंडी पुस, आई म्हणाली. मुले निघून गेली. मी डोके पुसले. सुकी लंगोटी नेसलो. मी घरात जरा रागावून बसलो होतो. जेवणे वगैरे झाली. आई जेवावयास बसली. मी ओसरीवर होतो. इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली. मी आईजवळ गेलो व म्हटलं, काय? आई म्हणाली, ही दह्याची कोंडी घे. आत दही आहे, चाटून टाक. तुला आवडते ना? मला नको, जा. सकाळी मारमार मारलेस आणि आता दही देतेस? मी रडवेला होऊन म्हटले. हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतील इतक्या पाण्यात पोहलो तरी ते गेले नाहीत. ते वळ अजून आहेत तोवर तरी दही देऊ नकोस. ते वेळ ते वळ मी इतक्या लवकर कसा विसरेन? आईचे डोळे भरून आले होते. ती तशीच उठली. तिच्याच तिच्याने भात गिळवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवण पुरे न होता उठली. हे पाहून मला वाईट वाटले. माझे बोलणे लागले का असे मनात आले. आईने तेलाची वा वाटली आणली व माझ्या वळांना ती लावू लागली. मी काहीही बोललो नाही. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असे का जगाने मग तुला म्हणावे? माझ्या श्यामाला श्यामला कोणीही नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याला मारले. श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असं कोणी म्हटले तर ते तुला आवडेल का? ते तुला खपेल का? माझ्या आ तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही व माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्यांची खरी आई व ते खरे मा व ते माझे खरे मुलगे. रागावू नको, चांगला धीट हो. ते दही खा व जा खेळ. आज निजू नको हो. पोहून आल्यावर निजले तर लगेच सर्दी होते. गड्यांनो, माझ्या आईला धीट मुले हवी होती, भित्री नको होती. धन्यवाद.